हरी मंडळी, Bhakti Nirantar माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज मी श्रावण महिन्यानिमित्त महादेवाचा एक अभंग सादर करते. जर माझा अभंग तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बेल वाहिला पिंडीला हळद कुंकू पार्वतीला. बेल वाहिला पिंडीला हळद कुंकू पार्वतीला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. मंजुळ्या वाहिला विठ्ठलाला हळदी कुंकू रुक्मिणीला. मंजुळ्या वाहिला विठ्ठलाला हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. भंडारा वाहिला खंडोबाला हळदी कुंकू म्हाळसाबाईला. भंडारा वाहिला खंडोबाला हळदी कुंकू म्हाळसाबाईला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. हार गजरे राधिकेला फुलं वाहिली श्रीकृष्णाला. हार गजरे राधिकेला फुलं वाहिली श्रीकृष्णाला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला.
वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बुक्का वाहिला तुकारामाला टाळवीना भजनाला. बुक्का वाहिला तुकारामाला टाळवीना भजनाला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. महादेवाला बेल मी वाहिला. महादेवाला बेल मी वाहिला. नमस्कार.